आज खरं पाहिलं असता आज मुद्दामून तुम्हाला आज आम्ही नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजू शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. याचं कारण देखील असंच आहे की खरं पाहिलं असता आज कोडोलीवरून आज आमचे मित्र आहेत. आज आमच्या मित्रांची गाडी आज कुपवाड MIDCमध्ये आज जे आपलं हे वातावरण चालू आहे, जे जून असू दे, जुलै असू दे, या महिन्यामध्ये पावसाचं वातावरण असतं आणि या पावसाच्या साहेब यांना फोन केला, जे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना फोन केल्यानंतर त्यांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलं. आणि त्याचबरोबर खरं पाहिलं असता आमचे सागर क्रेन कुपवाड यांचं देखील आम्हाला आज अतिशय योगदान आम्हाला लाभलेलं आहे मोलाचं. आणि सागर क्रेन यांनी आम्हाला सहकार्य करून ही गाडी अडकलेली आम्हाला काढून दिली. त्याचप्रमाणे आमचे नॅशनल ड्रायव्हरचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजू शिंदे साहेब, हे देखील या ठिकाणी उपस्थित अतिशय जातीनं उपस्थित राहून या गाडीला बाहेर काढण्यासाठी सहकार्य केलं. त्याबद्दल खरं पाहिलं असता मी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे अध्यक्ष राजू शिंदे साहेब आणि मुळात पाहिलं असता तर आमचे जे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजू शिंदे साहेब यांचं म्हणणं हेच आहे की जे ड्रायव्हर लोक आहेत, गाडी मालक चालक लोक आहेत, अशा या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गाडीची काळजी, स्वतःची काळजी घ्यावी, ही एक त्यांची नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटनांना आणि सर्वांनाच त्यांनी एक तुम्हाला समजूतदारपणे एक अपेक्षा व्यक्त केली. राजू शिंदे साहेब परत इथं बरेच आपले ड्रायव्हर संघटनेचे ड्रायव्हर आहेत, यांचं देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी कोडोली साहेबांच्या वतीनं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.